Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
किनवट पावसामुळे ग्राहकांसह व्यापाऱ्यांची उडाली तारांबळ. किनवट तालुक्यात सर्वात मोठा आठवडी बाजार मांडवी येथे दर बुधवारी भरविला जातो. आज बाजारात पावसाने झोडपून काढल्याने ग्राहक व व्यापाऱ्यांची मोठी तारांबळ उडाली. मांडवी येथे दर बुधवारी आठवडी बाजार भरविला जातो. मांडवी व परिसरातील शेतकरी व व्यापारी आठवडी बाजारात येत असतात. आज बुधवार सकाळी उघडीप असल्यामुळे मोठ्या प्रमाणात व्यापारी आपले दुकान आठवडी बाजारात लावले होते. तब्बल बावन्न खेड्याचा बाजार असल्याने तेलंगणा व विदर्भातील अनेक ग्राहक बाजार करण्यासाठी येथील बाजारात येतात. मटण, मच्छी, धान्य, भाजीपाला, कपडे यासह अनेक वस्तू खरेदी विक्री केल्या जातात. आठवड्यातून एकदाच भरणाऱ्या बाजारात मोठी गर्दी होते. पण आज दुपारी बारा वाजता पाऊस सुरू होऊन पावसाने झोडपून काढले. त्यामुळे व्यापारी ग्राहकांची मोठी तारांबळ उडाली. भाजीपाला विक्रेते व किरकोळ व्यापाऱ्यांचे पावसामुळे नुकसान झाले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी भारत राठोड, किनवट.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.